हॅलो, हा हा आता मी इथं एका खेडेगावात आहे. हा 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 येईन पण मी थोड्या वेळातच. इथे महिला बचत गटाची मीटिंग चालू आहे. हा हा ठीक आहे. हा, त्यांना गायडन्स करून लगेच येतो.
बस साहेब.
नमस्कार. एवढीच लोक आहेत का?
हो, आता घरची पाहुणचार करा.
हां,
मग तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी की पाणी?
काहीच नाही, काही घेण्यासाठी मला वेळच नाही आहे. त्याचं काय माहिती आहे का, यायला खूपच त्रास झाला मला इथे. माझी बी एम डब्ल्यू आहे ना, ती गावाच्या बाहेर उभी आहे आणि आहे ना तिच्यामध्ये सगळ्या माझ्या पाण्याच्या बॉटल आणि आमचे प्रोडक्ट पण आहेत सगळे. ते तर तुम्हाला दाखवायला आणले असते मी.
साहेब तुम्ही म्हणजे
बी एम बबलू म्हणजे?
बी एम डब्ल्यू नाही, बी एम डब्ल्यू डब्ल्यू हेच तुमचं अडाणी पण दूर करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
एवढ्या मोठ्या माणसाचे पाय आमच्या घरी लागले म्हणजे धन्य झालो आम्ही.
<laughs> बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तर सांगायचं तुम्हाला तात्पर्य एकच, मी आलेलो आहे ट्रिपल एक्स कंपनीकडनं. ट्रिपल एक्स कंपनी आमची ही नवीन नवीन मार्केटिंग प्रोडक्ट तयार करते. तर माझ्याकडं वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट मार्केटिंगसाठी असतात. आता मार्केटिंग म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडं वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्रोडक्ट येतील. कंपनीशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपल्याला जे प्रोडक्ट येतात ते तुम्ही त्यांना विकायचे, त्यांनी तुम्हाला विकायचे, तुम्ही नाही तिकडं कोण नाही, तुम्ही तुमच्या पुढच्यांना विकायचे. असं प्रत्येकाला जर तुम्ही चेन मार्केटिंग करत विकत गेला तर आम्ही प्रत्येक गिऱ्हाईकामागं तुम्हाला पाच टक्के कमिशन वाढून देतो. पाच टक्के ही साधी गोष्ट नाहीये. समजा बाय चान्स तुम्ही एका वर्षात जर दहा लाख रुपयाचा सेल केला तर दहा लाखाचे पाच टक्के झाले किती?
बापरे.
पण घेतीन का?
एकदम उत्तम प्रश्न विचारला तुम्ही मॅडम, हुशार दिसतात बरं का या. हे बघा ताई, घेतीन का हा प्रश्न मनात आणायचाच नाही. तुम्ही समोरच्याला एवढं पटवायचं, एवढं समजून सांगायचं, एवढं तयार करायचं की त्यांनी तुमचं प्रोडक्ट घेतलंच पाहिजे. आणि हीच आपल्या यशाची पायरी आहे. तू
आणि साहेब लेडीज अशा आहेत या ह्या बचत गटाच्या अध्यक्ष सगळ्या वस्तीवर गावात जे काय आहे ना ते यांच्या अंदर होतं.
वा, आयुष्यात जिद्द ठेवावी, ध्येय ठेवावे ते असंच. बचत गटाच्या लोकांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे माणसांना. अहो मार्केटिंग कसं करायचं, एखाद्या शून्य रुपयातून धान्याच्या एका कणातून मुठभर धान्य, पोतभर धान्य कसं तयार करायचं तर या बचत गटाच्या लोकांकडून शिकावं माणसांनी. आणि हे बघा तुम्हाला मी सांगतो, दहा लाखाचे पाच टक्के झाले किती? दहा लाखाचे पाच टक्के झाले किती?
किती?
पन्नास हजार.
किती झाले? पन्नास हजार. आणि हे तर मी तुम्हाला किरकोळ सांगितलं. अहो ही तर सुरुवात आहे, ही तर खालून सुरुवात आहे. मार्केटिंग करायचं म्हणजे काय, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे का काय?
नाही.
तुम्हाला दहा लाख, वीस लाख, तीस लाख टाकायचेत का तिथं? आज तुम्ही कुठलाही धंदा घ्या, अहो साधा उसाचा रस विकायचा धंदा घ्या, पन्नास हजारचं मशीन लागतंय, चार खुर्च्या लागतात, ते टेबल लागतात ते तुम्हाला, आणि दिवसभर उन्हात बसून तुम्हाला रस काढायला लागतोय, तेव्हा तुम्हाला मिळतात दहा रुपये.
हा.
पण या मार्केटिंगच्या धंद्याचं तसं नाहीये. मार्केटिंगच्या धंद्यामध्ये फक्त तुम्हाला तोंड चालवायचंय. अहो बोलणाऱ्याचे होलगे सुद्धा विकतात, पण न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही. हा, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही गिड़गिड़ाने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
वा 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 वा.
हा. <laughs> अहो वरती काय,
बरोबर आहे.
काय?
काय काय?
वरती काय? ह्या आजींचा आहे ना अभ्यास करून घ्यावा लागेल बरं का. अहो वरती विमान असतं.
हम्म.
हा हा हा.
हा बरोबर.
माणसाचं आयुष्य जातं खालनं वर विमान बघण्यात, जातं का नाही? ताई गेलं का नाही तुमचं आतापर्यंत? आजी तुमचं गेलं का नाही? ताई तुमचं पण गेलं का नाही?
हो.
पण आता इथून पुढे विमान बघायचं नाही.
मग
मग
करायचं काय तुम्ही? अहो त्या विमानात बसून तुम्ही मार्केटिंग करणार. ताज हॉटेल माहिती का मुंबईत?
हा
ताज हॉटेल माहिती आहे का मुंबईत?
हा माहिती माहिती.
पाचशे पाचशे किलोमीटर वरनं लोक हॉटेल बघायसाठी येतात. त्या हॉटेलच्या आतमध्ये बसून तुमची मीटिंग झाली पाहिजे. आज तुम्हाला करायचंय काय?
काय
आज तुम्हाला करायचंय काय?
सांगा ना काय?
काय करायचंय? आज तुम्हाला फक्त तुमच्या खाली तीन माणसं जोडायची आहेत. त्या तीन माणसांना काय करायचंय? त्यांच्या खाली तीन माणसं जोडायची आहेत. त्या तीन माणसांना काय करायचंय? त्यांच्या खाली तीन माणसं जोडायची आहेत.
त्यांनी काय होईल?
अहो त्यांनी काय होईल म्हणजे, अहो ह्यांना पाच टक्के कमिशन मिळणार.
हा
त्यांनी खाली तीन माणसं जोडलेली आहेत, त्यांना पाच पाच टक्के मिळणार आणि त्याच्यावर ह्यांना अजून एक टक्का वाढून मिळणार,
मग त्यांचं कमिशन ह्यांना वर वर चेन मुळे भेटणार,
वाढत जाणार. त्यांच्या खाली अजून तीन वाढले, यांच्यावर वाढत जाणार. त्यांच्या अजून खाली वाढत गेले, यांचं कमिशन वाढत जाणार.
त्या हेड होणार.
हा, अहो नुसतं हिथं राहून काय करता? माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. अहो मी फाटक्या चड्डीवर फिरणारा माणूस होतो. आज मार्केटिंग करून काय हे काय क्रोकोडाईलची पॅन्ट आहे ही.
अच्छा
कोणती?
ही चप क्रोकोडाईल, क्रोकोडाईल मगर नसती का मगर, तिला खवलं असतात का नाही? हिला खवलं आहेत. या चपला, चपला कसल्या आहेत या?
हा हा
साध्या आहेत का?
नाही,
हा आहे ना
इथंच तुम्ही चुकता, इथंच तुम्ही चुकता.
ब्रँडेड आहे, ब्रँडेड.
गुच्ची कंपनीच्या चकला चपला आहेत त्या दहा हजार रुपयाची चप्पल आहे.
गुची.
हा हा,
गुची.
ऐका ना, बरं हे आम्हाला कसं करावं लागेल सांगावं लागेल तुम्हाला. परत एकदा मीटिंगला आम्हाला तुमच्या मीटिंगला बोलवा ना.
हे बघा,
हा मग आम्ही बघू ना काय होतं.
आमच्या मीटिंगला यायला तुम्हाला शक्यतो ब्लू डायमंड किंवा ली मेरिडियन हॉटेलमध्ये यावं लागेल.
अच्छा हा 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 जमन ना.
हा आजी मध्ये बोलायचं नाही. इथं काय करायला आलोय मी?
ऐकून घ्या ना,
इथं काय करायला आलोय मी?
नाही तुमचा
ऐकून चुकलं चुकलं.
मार्केटिंग करायला आलोय मी. यश मिळवायचंय आपल्याला, आयुष्यात सक्सेस मिळवायची. अहो नुसतं तुमच्या घरात मार्केटिंग करून काय येईन माहितीये का तुम्हाला? तुमच्या दारात चार चाकी येईन, तुमच्या घरात फ्रीज येईन, टीव्ही येईन, वॉशिंग मशीन, मिक्सर येईन, भांडी येते, गॅस येईन, सिलेंडर येईन, शेगडी येईन, काय तुम्हाला पाहिजे ते येईन. तुम्ही कशाच्या जीवावर आहे फक्त हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
त्यासाठी तुम्हाला पत्रा मजबूत टाकायला लागेल, तेव्हा त्या पत्र्यावर हेलिकॉप्टर लावता येईल तुम्हाला.
आलं का लक्षात तुम्हाला? आलं ना लक्षात?
तुमचे फक्त तुम्ही प्रोडक्ट देणार तो आम्ही सेल करायची तर
हा, ते फक्त तुम्ही विकायचे बस.
पण काय काय असेल प्रोडक्ट मध्ये?
हे बघा, प्रोडक्ट मध्ये खाण्यापासून पिण्याच्या, लावण्यापासून चोळण्याच्या आणि धुण्याच्या सगळ्या वस्तू असणार तिथे.
म्हणजे वस्तू सगळ्या.
हा, हे बघा, म्हणजे खाण्याचे प्रोडक्ट आहे आपल्याकडं, नॅचरल बिस्किट आहेत.
नॅचरल
नॅचरल म्हणजे ते काय चरबी नाही सुटत त्यांनी, तसली बिस्किट आहेत आपल्याकडे.
हा हा
लहान मुलांसाठी हेल्दी फूड्स आहेत, सौंदर्य प्रसाधन आहेत आपल्याकडे विविध कंपन्यांची.
ते तर भारी मार्केटिंग करू शकते मग मी.
हाय का नाही?
अहो मग अहो अशी क्रीम आहे आपली, नुसती लावली तर तोंड गोर, भले हातपाय काळे राहू द्या, तोंड तर गोर होतंय का नाही?
हा हा
होय, त्या सरांनी लावलं नाही का तुम्ही?
हा, मी <laughs> कसं आहे, आपलं प्रोडक्ट आपणच नसतं लावायचं.
हा मग.
मला एवढा वेळ नाहीये, मी लोकांना विकण्यात एवढा व्यस्त आहे. आपला वेळ फक्त लोकांना विकण्यात घालवायचा, स्वतः त्याचा आस्वाद नाही घेत बसायचा.
स्वतः त्यांनी झिजलेत तेव्हा ते आतापर्यंत त्यांना एवढं भेटलंय.
हा,
आता पेमेंट किती सर तुम्हाला?
हम्म, बरोबर आहे.
पेमेंट अतिशय चांगला प्रश्न विचारला. माझ्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतं तुला?
पन्नास एक हजार.
पन्नास मला चाळीस वाटते.
<laughs>
हा ना.
इथंच मार खाता तुम्ही. अहो महिन्याला मला आहे दहा लाख रुपये पगार आहे,
अहो ते काय?
दहा लाख?
हॅलो.
दहा लाख रुपये पगार आहे मला.
दहा लाख? आत्या आपलं वर्षभराचं सुद्धा नाही तेवढं.
अगं बाई, एक लाख नाही वर्षाची.
दहा लाख.
<laughs> बरं एक काम करा, सध्या तुम्ही ना हिशोब लावत बसा, मला वेळ नाहीये. मला हॅलो हॅलो येस सर, हा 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 पाचशे लोक ब्लू डायमंड हॉटेल आत्ता चालू सर तिथं. हा हा चालतंय सर, ओके सर. मला ती ऑडी ऑडी गाडी पाठवून द्या. हा हा इकडं डेंगळी पिंपळगावच्या फाट्या उभा आहे मी सर. ओके सर, चला येतो मी. हा लक्षात ठेवा, आपलं मार्केटिंग, आपली जीप हीच आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे. कळलं तुम्हाला?
मग कधीपासून?
<laughs> मी साहेबांकडे डिटेल पाठवून देतो या. हा, तुम्ही मार्केटिंग चालू करा आताच.
ठीक आहे ठीक आहे,
सक्सेसफुल व्हायचंय माणसाला आयुष्यात, यशस्वी व्हायचंय. नुसतं विमानाकडे बघायचं नाही तर त्याच्यात बसायचं.
बसायचंय.
हा हा.
हा, दहा लाख रुपये महिना आहे.